हाय हॅलो फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहायला पाहिजे मंडळी. तर आपली दिवाळी सुरू झालेली आहे मंडळी. तर फराळ आपला चालूच आहे सगळ्यांचा. तर फराळामध्ये माझी करंजी आणि शंकरपाळीचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला भरभरून प्रेमसुद्धा दिलेला आहे. तर आज आपण बनवणार आहोत आहे सगळ्यांची आवडती काटेदार चकली. तर आज चकलीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आपण बघूया चकली कशी बनवायची ते साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर इथे बघू शकताय मी सुहानाची चकली घेतलेली आहे. सुहानाचं पॅकेट आहे हे अर्धा किलोचं. तर याच्यामध्ये काय टाकायची गरज तशी लागत नाही, पडत नाही, सगळं याच्यामध्ये टाकलेलंच असतं, ॲड ऑन केलेलंच असतं. तर मी अर्धा अर्धा किलोची 2 पॅकेट्स घेतली आहेत. खूप छान चकल्या होतात त्याच्या, मी मागच्या वेळेला पण ह्याच्याच केलं होतं. तर अर्धा अर्धा किलोची 2 पॅकेट्स आहेत. त्याच्यासाठी आपल्याला आहे ना इथे बघा याच्यावरती आहे ना सगळं लिहिलेलं पण असतं. आपल्याला इथे बघाल त्याच्यावरती सगळं लिहिलेलं पण असतं. 2 ते 3 कप म्हणजे 400 ते 600 मिली पाणी आणि त्याला 3 चम्मच म्हणजे 45 ml आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी इथे आहे ना अर्धा किलोसाठी इथे दिलं आहे बघा 2 ते 3 कप पाणी. मग आपलं हे 1 किलोचं मिक्सर आहे ना, तर ह्याच्यामध्ये आहे ना मी पूर्ण टोटल त्यांनी 3 3 6 कप घ्यायला सांगितलं, पण मी इथे 5 कप पाणी घेतलं ह्या टोपामध्ये आणि 3 चम्मच तेल सांगितलं अर्धा किलोसाठी. तर इथे मी 1 किलो आहे म्हणून 6 चमचे, हे एवढे 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे आहे ना आपल्याला चांगलं गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे पाणी पीठ मळण्यासाठी. इथे बघू शकताय संपूर्ण पीठ मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. हे बघा याच्यामध्ये तुम्ही नोटीस जर केलं ना तर याच्यामध्ये अजवाईन वगैरे सगळं टाकलेलं आहे, मसाला, मीठ, अजवाईन सगळ्या वस्तू याच्यामध्ये टाकलेल्या असतात. आणि आपल्या आता पाण्याला सुद्धा बॉईल आलेला आहे मस्तपैकी. तर या गरम गरम पाण्यामध्ये आहे ना आपण आपलं पीठ व्यवस्थित मळून घेऊया. पीठ मळून झालं ना की मग मी तुम्हाला दाखवते. तर म्हणजे इथे आहे ना आपलं हे 1 किलो चकलीचं पीठ घेतलेलं आहे मी या बाउलमध्ये काढून, आणि त्याच मी जे तुम्हाला मेजरमेंट सांगितलं ना त्याच मेजरमेंटने इथे आपण या बाउलमध्ये पाणी आणि तेल मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक मी तुम्हाला सांगते, जेवढं त्याच्यावरती पॅकेटवरती तेलाचं मेजरमेंट सांगितलेलं आहे ना तेवढंच तेल आपल्याला ॲड करायचं आहे, नाहीतर आपली चकली फसू शकते. जर तुम्ही कमी टाकलात तर एकतर कडक होणार चकली, जास्त झालं तर एकदम फसफशीत होणार, म्हणजे चकली तेलामध्ये पूर्ण विस्कटून जाणार. तर मी त्या आपलं ज्या प्रमाणे सांगितलंय तसंच आपल्याला घेतलेलं आहे इथे. तर आता आपण बघूया आपली चकली कशी होते ती मी दाखवते तुम्हाला कसं होतं ते. आता मी थोडं थोडं पाणी ओतून आहे ना, थोडं थोडं पाणी आपण या पिठामध्ये ओतून थोडं थोडं ओतत जायचं, म्हणजे जास्त पण नाही ओतायचं, जास्ती पातळ पण नाही करायचं, नाहीतर चकली आपली आहे ना चकली पाडताना मोडू शकते. थोडं थोडं ओतून मी तुम्हाला दाखवते ॲड करून. आता हे गरम आहे म्हणून मी या पलितानीच हे करते.
बस करा. अशा पद्धतीने आपल्याला मंडळी <coughs> पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मसाला, ओवा वगैरे सगळं टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या पोटाला वगैरे त्रास होणार नाही. त्याचंच सारखं हे सुद्धा मारतोय मला. आता पीठ मळते मला असं खोकळ्यासारखं होतंय, एवढा मसाल्याचा ओव्याचं वगैरे छान असं हे करून टाकलेलं आहे. असं आपल्याला गरम असतानाच पीठ मळून घ्यायचंय थोडं. थांबवा. तर म्हणजे इथे आपलं पीठ असं मळून झालेलं आहे छान. हे बघा, बघू शकताय तुम्ही, कडक पण नाहीये, नरम पण नाहीये जास्त, व्यवस्थित असं मीडियम साईजमध्ये आपलं त्या पाण्यामध्ये पीठ मळून झालेलं आहे. आता त्याचे आहे ना असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि हे आपलं चकलीचं भांडं आहे, त्याला आहे ना तेल लावून घ्यायचं चकलीच्या भांड्याला. डिश घ्यायला हवी होती. चकलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचंय मस्तपैकी आतून, म्हणजे ना आपलं पीठ आहे ना आतमध्ये चिपकून नाही राहणार, व्यवस्थित सरसर सरसर खाली पडेल. आणि हे जे आपलं चकली पाडायचं हे आहे, काय बोलतात त्याला, साचा, त्याला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि आतमध्ये साचा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि हे जे पीठ आहे आपलं, ते पीठ मस्तपैकी असं टाकून घ्यायचं आतमध्ये दाबून. आपल्याला जेवढं भांड्यात आपल्या राहील तेवढं असं पीठ मस्तपैकी असं दाबून घ्यायचं आतमध्ये. आता हे चकलीचं काम काही एकट्याने करण्यासारखं नाहीये, चकल्या पाडून देणारा एक माणूस लागतो,
ए बाबा,
चकल्या पाडून देणारा एक माणूस लागतो, तळायला एक माणूस लागतो.
मी पण आहे,
त्याच्यामुळे आता दुसरं कोण मदतीला आहे नाही, तर बाबा मला चकल्या पाडून देणार आहेत.
मी पण पाळून देणार,
आता बघा बाबांची पद्धत कशा चकल्या पाडतात.
मी पण पाळून देणार.
पाडा.
दाखवा.
थांबा, मी आधी दाखवते तुम्हाला कसं करायचं.
हवेने उडतोय तो.
हे पकडा, पकडायचं.
हवेने उडतोय.
अरे,
आता माझी टेक्निक दाखवते मी तुम्हाला, चकल्या आम्ही कशा पाडतो ते. डायरेक्ट चकलीचा आकार नाही आम्ही हे करत, आधी अशा line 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 आम्ही पाडून घेतो.
आणि मग रोल करतो.
आपल्याला पाहिजे तेवढं आहे ना असं लाईन लाईन पाडून घ्यायची. दाखवते तुम्हाला.
मम्मा, मी तर कामर आहे.
हे लूज करून ठेवायचं, नाही तर हे लूज करून ठेवायचं. जर आपल्याला जेव्हा पाडून होईल ना, नाही तर ह्याच्यातून सगळी चकली निघत जाते. आता मी तुम्हाला दाखवते बघा चकली कशी पाडायची. जवळ घे मी तिला.
हे बघा, आता हे जे आपण लाईन पाडून घेतली आहे ना, त्याला आपण आपल्याला पाहिजे तसा मस्तपैकी शेप देत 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 जायचं, राऊंड करून घ्यायचं.
जायचं.
हे बघा, बघा किती छान आपली काटेरी चकली मस्तपैकी, पिठाला काटे सुद्धा येत आहेत चकलीला आपल्या छान असं.
मम्मा
आणि आपल्याला पाहिजे तो शेप आपण बनवू शकतो. आणि पहिलं तर तोंड जेव्हा आपण सुरुवात करतो तिथून आणि शेवटचं तोंड व्यवस्थित असं चकलीला चिपकवून घ्यायचं आहे. बघू शकता आपली किती छान चकली रेडी झाली आहे.
मम्मी
हे बघा, असं डायरेक्ट आपण जर आकार द्यायला जातो ना जेव्हा चकलीला, तेव्हा काय होतं, आपले हात पण दुखून येतात आणि हे होतं, थोडाफार प्रॉब्लेम होतो, लहान होतात कुठे मोठ्या होतात. तर अशा लाईन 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 आपल्याला सगळ्याला पाडून घ्यायचे आणि मग या अशा चकल्या रेडी झाल्या की आपल्याला तळून घ्यायचे.
बस.
बस झालं, बस बस बस, एवढीच लाईन. आता हे लूज करायचं जरा. अशा एक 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 चकल्या आहे ना आपण पाडून घ्यायच्या आहेत आणि मग मी तुम्हाला दाखवते.
मम्मी मम्मी बघा आता मम्मी रोल करते या चकलीला.
किती इझी पद्धत आहे ना.
हे तर पोरं पण करू शकतात.
लाईन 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 पाडायचं आणि असं आपल्याला पाहिजे त्या शेपची जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी चकली आपण बनवू शकतो.
हे तर पोरं पण करू शकतात.
हो, पोरं करू शकतात.
ए मी पण करते.
तुला कॅमेरा पकडायला सांगितलंय, तू कॅमेरा म्हणायचा.
नाही <laughs> मी कामवाली पण आहे.
कामवाली आहेस, मजा भांडी घास. <laughs>
<laughs> उया मम्मा काय करते तो?
हे बघा किती छान आपल्या चकल्या तयार होतात बघा, किती इझी इझी स्टेप आहे बघा.
हॅप्पी हॅप्पी
आणि थोड्याफार आपल्या चकल्या रेडी झाल्या ना की आपण मग हे करून घ्यायचं, तळून घ्यायच्या.
बाबा लाईनीत लाईनीतून हे करून देणार आणि तू हे करणार.
रोल बनवणार,
1 मिनिट.
कारण ते चकली पाडायला पण जोर लागतो ना, तेवढं जोर माझ्यामध्ये नाहीये. बाबा स्ट्रॉंग आहेत ना.
स्ट्रॉंग बॉय आणि बंदूक गर्ल. द्या मला, द्या, मी करणार.
व्हिडिओ करतो का बोलू नको बरोबर.
बघा किती पटापट चकल्या होत आहेत आपल्या.
तुम्ही चुप बसा.
तर मंडळी आपल्या एवढ्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. तर आधी मी तुम्हाला तळून दाखवते या चकल्या सुकायच्या आधी. आणि एक ट्रिक सांगते तुम्हाला, चकली तळायच्या आधी आहे ना तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे, म्हणजे चकली आपली नरम नाही पडत, चांगली कुरकुरीत होते. तर आपण ही एक चकली टाकून बघूया तेलामध्ये, विस्कटते की काय होते. तर बघू शकता छान आपली चकली अशी वर आलेली आहे मस्तपैकी. दुसरी चकली सुद्धा टाकून घेते. हलक्या हाताने, हळूवार हाताने आपल्याला चकल्या आतमध्ये टाकायच्या आहेत.
एक साईड पूर्णपणे व्यवस्थित एक साईड शेकली ना की मगच तिला पलटी करायची आहे. चांगली आपल्याला वाटली बा खालची वरची साईड पूर्ण आपली अशी कुरकुरीत झाली आहे तर मग तिला पलटी करायची, दुसरी साईड व्यवस्थित शेकून घ्यायची. दोन्ही साईड व्यवस्थित कुरकुरीत झाल्याच्या नंतर, दोन्ही साईड व्यवस्थित कुरकुरीत झाल्याच्या नंतरच आपल्याला चकली बाहेर काढून घ्यायची आहे. तर या सगळ्या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. आणि म्हणजे हा मी जो ॲप्रॉन घातलाय ना तो मी तेल उडू नये याच्यासाठी घातलाय. म्हणजे तेल उडून आपले कपडे वगैरे खराब होतात, किचनमध्ये आपण जेवण बनवत असतो किंवा भांडी घासत असतो बेसिनमध्ये, पाणी वगैरे उडून आपले कपडे खराब होऊ नये याच्यासाठी हा ॲप्रॉन मी घातलेला आहे. तर आणि हा ॲप्रॉन आहे ना 100 रुपयाच्या आतमध्येच आहे, 100 रुपीजच्या आतमध्येच आहे. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथून जर जाऊन बाय केलं ना, म्हणजे खरेदी केलं तर तुम्हाला छान डिस्काउंट मिळेल. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथून बाय करू शकता.
हे आता बाईचे ठेवलेच नंतर रडत बसले.
म्हणजे आपण जेव्हा चकली आहे ना तेलामध्ये टाकतो ना तेव्हा हे बघू शकता अशा बुडबुड्या येतात. आणि चकली शेकली आहे कसं आपण समजायचं, ह्या बुडबुड्या आहे ना यायच्या बंद होतात, म्हणजे एकदम प्लेन होऊन जातं. इथे हे बुडबुडे येणं थांबतं तेव्हा आपण समजून जायचं की आपली चकली व्यवस्थित शेकलेली आहे, आतून शिजलेली आहे व्यवस्थित प्रॉपर.
तर मंडळी बघू शकताय आपल्या या खमंग चकल्या 1 किलोच्या चकल्या बनवून तयार आहेत. मस्त अशा छान काटेदार बघू शकताय तुम्ही, काट्यावाल्या आणि छान खमंग अशी आपली चकली बनवून रेडी आहे. एकही चकली आपली तेलात फुटलेली किंवा कुस्करलेली नाही आहे. सगळ्या चकल्या अख्ख्याच्या अख्ख्या मस्तपैकी अशा आलेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्हाला मी तोडूनही दाखवते. हे बघा, हे बघा, कुरकुरीत आणि छान सुंदर आपली चकली रेडी आहे. बघा आवाज पण तुम्ही हे करू शकता, घेऊ शकता. बघा किती छान चकली आपली बनवून रेडी झालेली आहे. तर अशा प्रमाणात जर तुम्हाला चकली बनवायची असेल रेडीमेड पिठाची तर आपली रेसिपी बघून तुम्ही चकली बनवू शकता. आणि हा आजचा तुम्हाला चकलीचा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
Bye bye.